हम सब एक है, एकच नारा, एकच नारा.
देतो. कोविडमध्ये एवढी लोकसंख्या वाढली तरी सुद्धा लोक म्हणजे असे रस्त्यावर बाहेर पडत नव्हती. आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून सर्वांच्या सेवा केल्या.
तर आमचं समायोजन 100% करून घ्यावं सर्व कर्मचाऱ्यांचं. जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही हलणार नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? राष्ट्रीय एकत्रीकरण समितीचा, राष्ट्रीय एकत्रीकरण समितीचा. सब हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन. ए शासको, ए शासको, होश में आके, होश में आके बात तो तुमको बात.
काही जणांना म्हणजे आमचे जे आरोग्य अभियानाचे, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कर्मचारी आहेत, काहींना 16-16, 17 वर्ष झालेली आहेत, पण तरीही ह्याच्या आधीसुद्धा 2-3 आंदोलनं झाली, पण शासनाने तेव्हाही दखल घेतली नाही आमची. आणि आता 2023चा 24चा मार्च 24मध्ये जो GR काढला त्याची अंमलबजावणीसुद्धा करत नाही आहेत. आणि तो करत नसल्यामुळे आम्हाला ही मजबुरीने आम्ही थांबलोत ना. आम्हाला काही हौस आहे का अशी रस्त्यावर बसायची? घरातली का म्हणजे ऑफिसची कामं सोडून आम्हाला सुद्धा हौस नाही ना की असं बसावं रस्त्यावर, लोकांनी आम्हाला बघावं आमच्याकडे, असं नाही ना. आम्हाला पण आवडत नाही आहे, पण शासन आमच्याबद्दल काहीच पॉझिटिव्ह निर्णय घेत नाही आहे. 71 कॅडर आहेत, त्यातले फक्त 2 कॅडरचं त्यांनी समायोजन केलं आणि बाकीचे काय मग असंच वाऱ्यावर सोडून देणार का तुम्ही?
आजच्या काळामध्ये हे घोषणाबाजी आंदोलन करण्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की NHM कंत्राटी हा शब्द आम्हाला काढून टाकायचा आहे, पुसून टाकायचा आहे. त्याच्या जागेवरती जो 2024ला जो GR काढलेला आहे त्या GRच्या अनुसरून आम्हाला समायोजन करण्यात यावं व अनेक पदं भरलेली आहेत. DMRची जी जागा काढलेली आहे, 1198 जे पदं काढलेले त्या पदामध्ये एकूण 30% पदं हे NHM कर्मचाऱ्यासाठी ठेवणं अपेक्षित होते, परंतु त्यातील काही पदं 30% जे पदं आहेत ते NHM कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले नाहीत. तसेच ही DMRची परीक्षा रद्द करून NHM कर्मचाऱ्यांसाठी 30% जागा ह्या रिक्त ठेवाव्यात व त्याच्यानंतर DMRची परीक्षा घेण्यात यावी ही मागणी आहे.
आमची एकच मागणी आहे की 2024 मार्च 24च्या GRनुसार आमचं समायोजन 100% करून घ्यावं सर्व कर्मचाऱ्यांचं. जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही हलणार नाही. त्यामुळे होणाऱ्या आरोग्यसेवेवर जो काही दुष्परिणाम होईल त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. आम्ही कोणीही कर्मचारी जबाबदार राहणार नाही.
यामध्ये किती वर्षापासून तुम्ही काम करतायत आणि आता किती वर्ष राहिले आहेत, काय मागणी असेल?
आता NRHM सुरू झाले हे 2005 पासून सुरू झाले. आता मला स्वतःला जरी म्हणलं तर आज 12 ते 13 वर्ष झालं मी कंत्राटी म्हणून काम करते आणि आमचे काही कर्मचारी आहेत ते 2005 पासून आहेत, त्यांचंही अजून समावेश नाही. त्यापैकी काही जण तर रिटायर पण झाले, त्यांचं 58 वर्ष वय होऊन गेलेलं आहे, तरीही त्यांचा अजून समावेश नाही. आणि त्यांनी दोन केडरच्या ऑर्डर दिलेल्या आहेत, एक शिपाई आणि एक वाहन चालक. आणि आमचे जे पद आहेत तर आमचं यांना समायोजन करण्यात काहीही अडचण नाही आहे, कारण आमचं ऑलरेडी पदं तेवढे रिक्त आहेत, तरीही सरकार गांभीर्याने घेत नाही. आणि जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही हटणार नाही आणि माघारही घेणार नाही. त्याच्यात आमचं काहीही नुकसान हो काही हो, आम्ही सर्वस्वी आम्ही जबाबदार आहोत त्याला.